अरुणावती धरण सत्याऐंशी टक्के भरला, तीन गेट उघडून पाण्याचा विसर्ग सुरू. आज शुक्रवारी सकाळी अकरा वाजता अरुणावती धरणाची पाणी पातळी तीनशे तीस मीटरपेक्षा जास्त झाली असून जलाशय साठा सत्याऐंशी टक्केपेक्षा अधिक झाला आहे. सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाणीसाठा झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे धरणाच्या सुरक्षेच्या दृष्टीने मंजूर जलाशय प्रचलन सूचीप्रमाणे साठा नियंत्रणात ठेवण्यासाठी शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजता अरुणावती प्रकल्पाचे तीन वक्रद्वार प्रत्येकी तीस सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत. पुढील काळात पाण्याचा ओघ वाढल्यास किंवा कमी झाल्यास गेटचे उघडणे आणि बंद करणे यामध्ये बदल करण्यात येणार असल्याचे अरुणावती पाटबंधारे विभागाने कळविले आहे. नदीकाठच्या गावातील नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी तसेच नदीपात्र ओलांडू नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.